yawal शहरात सोमवारी सायंकाळी सात वाजेला मोठ्या उत्साहात खंडेराव महाराज (बहिरमबुवा) यांच्या बारा गाड्या ओढण्यात आल्या. सोमवार दिनांक बावीस april रोजी सायंकाळी साडेसात वाजता येथील कार्यक्रम संपन्न झाला. शहरापासून बोरावलकडे जाणाऱ्या रस्त्यावरून मंदिरापासून या बारा गाड्या ओढण्यात आल्या, त्या बोरावल गेटपर्यंत आल्या. दरवर्षी श्री हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला येथे बारा गाड्या ओढण्याची परंपरा आहे. या निमित्ताने बोरावल गेट भागात यात्रोत्सवाचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. yawal शहरातील बोरावल गेट परिसर आहे. या परिसरातून श्री हनुमान जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला यात्रेचे आयोजन असते आणि बोरावल गेटपासून बोरावल गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या खंडेराव महाराज (बहिरमबुवा) यांच्या मंदिरापासून बारा गाड्या ओढण्यात येतात. बोरावल गेटपर्यंत या बारा गाड्या ओढण्यात येतात. या बारा गाड्या सोमवार दिनांक बावीस april रोजी मोठ्या उत्साहात ओढण्यात आल्या. भगत संजय भोई यांनी बारा गाड्या ओढल्या, तर बगले म्हणून शंकर बारी आणि विजय बारी हे होते. या बारा गाड्या ओढण्याच्या कार्यक्रमाला पाहण्यासाठी मोठ्या संख्येत भाविक भक्तांची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात बोरावल गेट भागात श्री हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला बारा गाड्या ओढण्यात आल्या आणि या भागात यात्रोत्सव साजरा करण्यात आला. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
पुढे सरकत हो, पण मागं सरकत ना. देखो ते पुढे घुसल्या बारा गाड्या.
काय गाड्या गाड्या सतत ना अशा वाटा दिलं अरे अरे ते घरी गाड्या सतत ना
कितका डेंजर आहे
पुरी करते आडे ना पुरी आडी आहेत ना सतत ना गाड्या असं वाटायला.
हा.
police
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।